माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. माझे नाव उज्ज्वला वासुदेव धामणे. मी रामाचे गाणे म्हणत आहे. वानर वानर लई बाई जब्बर करीतो राम नाम गजर. वानर वानर लई बाई जब्बर करीतो राम नाम गजर. वानराचे पहा दात, फळे खातो बगीचात. वानर वानर लई बाई जब्बर करीतो राम नाम गजर. वानराची पहा छाती, पर्वत उचली एका हाती. वानराची पहा छाती, पर्वत उचली एका हाती. वानर वानर लई बाई जब्बर करीतो राम नाम गजर. वानराचे पहा सेतू पहा हात, वानराचे पहा हात, सेतू बांधला समुद्रात. वानर वानर लई बाई जब्बर करीतो राम नाम गजर. वानर वानर लई बाई जब्बर करीतो राम नाम गजर. वानराची शेपटी कशी, वानराची शेपटी कशी, लंका जाळून खाक केली. वानर वानर लई बाई जब्बर करीतो राम नाम गजर. वानराचे पहा गाल, सीता लावी कुंकू लाल. वानराचे पहा गाल, सीता लावी कुंकू लाल. वानर वानर लई बाई जब्बर करीतो राम नाम गजर. वानराला जोडा हात, पुढे उभे हनुमंत. वानराला जोडा हात, पुढे उभे हनुमंत. वानर वानर लई बाई जब्बर करीतो राम नाम गजर. वानर वानर लई बाई जब्बर करीतो राम नाम गजर. धन्यवाद.